सन्माननीय devendrafadanvis, सन्माननीय छगन भुजबळ, सन्माननीय नारायण राणे, सन्माननीय ajitpawar, सन्माननीय eknathshinde, सन्माननीय uddhavthackeray, सन्माननीय शरद पवार या सगळ्या राजकारण्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, Manoj Jarange Patil जे म्हणत आहेत तेच अंतिम सत्य आहे की सगळे मराठे हे सगळे कुणबी आहेत. आता त्यांनी मधला मार्ग त्यांनी तुमच्या म्हणण्यानुसार स्वीकारलेला आहे की ज्यांच्याकडे जे दाखले आहेत कुणबी वंशावळ आहे, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र द्या. हा Manoj Jarange Patil यांनी दाखवलेला समंजसपणा. आज या व्हिडिओमध्ये मला एक सांगायचं आहे की महात्मा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांनी काय म्हटलं होतं ते आपल्याला आज बघायचं आहे. आणि मग Manoj Jarange Patil या सगळ्या राजकारण्यांची जी काही बिनपाण्याने करत आहे, सोलून काढत आहेत, त्याचं कारण आपल्या लक्षात येईल. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया, आपली जी काही मते असेल ती बिनधास्तपणे नोंदवा. कारण की एक पत्रकार म्हणून मी विश्लेषण करतोय, मी कुठला अभ्यासक नाहीये. जी काय परिस्थिती आज maharashtraमध्ये आहे, ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक पक्ष जे डावपेच खेळतोय, त्यातली त्या जो महाशक्तिशाली जो पक्ष आहे Bharatiya Janata party, party with difference, तत्वनिष्ठांचा पक्ष वगैरे वगैरे काय म्हणायचं ते बघा, कारण जगामध्ये हा एकमेवच पक्ष आहे असा. मग आता ह्या पक्षाला असं वाटतंय की आपली मतं कमी व्हायला नको या परिस्थितीमध्ये. मग आता ओबीसी मतांमुळं आपण सत्तेमध्ये आहोत, राज्य पातळीवर आहोत, देश पातळीवर देखील आहोत. कारण की गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला तब्बल चौवेचाळीस टक्के ओबीसी समाजाची मते मिळाली होती. आणि मग पंतप्रधान narendramodi हे स्वतः ओबीसी आहेत, त्यांनी तसं ते सांगितलं लोकांना की मी देखील कसा मागास जातीतला आहे, आणि असं म्हणून त्याच्यामुळं काय त्यांचं जे काही वीस सत्तावीस असा ज्या क्रमाने भारतीय जनता पक्षाला ओबीसीची मते मिळायची ती एकदम गेल्या गेल्या निवडणुकीमध्ये किती मिळाली, ती चव्वेचाळीस टक्के मिळाली. आता त्या मतांवर जर गदा येणार असेल maharashtraमध्ये तर मग आपलं काय होणार? त्याच्यामुळं devendrafadanvis यांनी विडा उचललेला. ते काय उचललेलं आहे की माझ्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, ओबीसी आरक्षणाला मी धक्का लावू देणार देणार नाही. कोण म्हणतंय ओबीसीला धक्का लागणार आहे? जे मूळ कुणबी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यास काहीच हरकत नाही, असं राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अध्यक्षांनी स्वतः म्हटलेलं आहे. आता छगन भुजबळ हे काय तालेवारपणे महाएल्गार पुकारून बसलेले आहेत, त्यांची गोष्ट वेगळी आहे. बरं, त्यांचा बोलविता धनी कोण आहे तर तो सांगण्याची गरज नाही की त्यांना आता कसं आहे, ते ईडीग्रस्त, बेड्या पडलेल्या, जेलमधून बाहेर आलेले, त्याच्यातून ते शुद्धीपत्र त्यांना दिलं कोणी? भारतीय जनता पार्टीने दिलं. नुसतं शुद्धीपत्र दिलं नाही तर त्यांना काय केलं, थेट मंत्री कॅबिनेट दर्जा देऊन टाकलं. त्याच्यामुळे ते कुणाच्या फायद्याचं बोलतील, कोणाच्या हिताचं बोलतील राजकारण म्हणून, तर भारतीय जनता पार्टीच्या. मग आता ते राजकारण, मी तर गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून ओबीसी समाजाची मतं मांडतोय, त्यांची बाजू मांडतोय, वस्तुस्थिती ती खरी देखील आहे. छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाला खूप न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो नाकारून चालणार नाही. परंतु ज्या वेळेला Manoj Jarange Patil यांनी असा मुद्दा उचलला की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र आहे ना, मग आम्हाला तुम्ही त्यातून आरक्षण द्या. आता महात्मा फुले यांनी जे म्हटलं होतं ते काय म्हटलं होतं त्यासाठी मी एका लेखाचा संदर्भ देणार आहे, त्यातले काही परिच्छेद वाचून दाखवणार आहे. मग तमाम राजकारण्यांनी महात्मा फुले यांनी जे काही म्हटलं होतं ते आधी लक्षात घ्यावं आणि नंतर आपण छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली जे आरक्षण लागू केलं होतं त्याही संबंधी बोलू. आणि मी हे दोन्ही वाचत असताना आपण एक लक्षात घ्या, Manoj Jarange Patil यांनी वारंवार जे काही म्हटलेलं आहे, राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा जाहीर झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही सातारा संस्थांचं गॅझेट घ्या, बॉम्बे गॅझेट घ्या, मराठवाड्यातलं घ्या, याचा उल्लेख का ते करतात हे आपल्या लक्षात येईल. तर आता हा लेखातला हा एक पहिला परिच्छेद आपण वाचतो. तो काय की पद्माकर कांबळे यांनी हा लिहिलेला लेख आहे की maharashtra त राहणारे सारेच मराठा आहेत असे महात्मा फुले स्वतःच खासा मराठा म्हणवणाऱ्या सुनावतात. बरं का. आता आज जे आहेत ना नारायण राणे, ajitpawar वगैरे यांना यांच्यासाठी तर अठ्ठावीस नोव्हेंबर या महात्मा फुलेंच्या स्मृती दिनानिमित्त मराठा कुणबी मुद्द्यावरील विचार जाणून घेणारा हा लेख आहे. सामाजिक न्यायाची संकल्पना राजकारणग्रस्त झाली असताना महात्मा फुले यांची आठवण येणं साहजिकच. जातपातीच्या संख्या प्रमाण कामे नेमा ती खरी ही न्यायाची रीती. ही मागणी महात्मा फुले यांनी एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात केली होती. त्यांचे मोठेपण असे की त्यांनी कुणबी हा शब्द दूषण म्हणून नव्हे भूषण म्हणून वापरला. छत्रपती शिवाजी महाराजांवरील पोवाड्यात त्यांनी महाराजांचा कुळवाडी भूषण म्हणून गौरव केला आहे.
शेतकऱ्याचा आसूड जे एकोणीसशे आठ एकोणीसशे नाही अठराशे त्र्याऐंशी साली जे लिहिलेलं महात्मा फुलेंनी, त्याच्या अखेरीला काय म्हटलेलं आहे ते ह्या लेखामध्ये उल्लेख केलेला आहे. ते असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात जेवढे म्हणून महारांपासून तो ब्राह्मणांपर्यंत लोक आहेत त्या सर्वासच मराठे म्हणतात, असे महात्मा फुले यांनी खासा मराठा म्हणविणाऱ्या गृहस्थास सुनावले आणि त्यास विचारले, तरी तुम्ही अमुक जातीचे आहात याचा उलगडा म्हणजे मराठे सांगितल्याने होत नाही, तर स्वतःच खासा मराठा म्हणणारा काय म्हटलाय त्यावेळेला की तर मग मी कुणबी आहे असं समजा. मग आज आता ज्यांना लाज वाटते, म्हणजे हा कुणबी हा जो शब्द आहे पूर्वीपासून त्या काळापासून कसा आहे, निंदा म्हणजे निंदार्थक शब्द, मग ते कशाला त्या हे नको आपल्याला. मग हा जो आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे त्याच्यावर जी चर्चा एकोणीसशे साठच्या दशकापासून जी चालू आहे ती एवढीच आहे, पुढारलेले म्हणजे आहे रे आणि नाही रे या वर्गातला हा लढा आहे आणि तो मराठा समाजातला आहे. म्हणजे आपण बघा की विधानसभेमध्ये जी काही चर्चा झाली त्याच्यातून हे समोर आलेलं आहे. अनेक उल्लेख आहेत, महाराष्ट्रात जो राहतो किंवा महाराष्ट्रीयन जो आहे तो मराठा. मग जात म्हणून जर काय की शेतीमध्ये जे गुंतलेले आहेत मराठा समाज, त्याचं प्रमाण किती मोठं आहे, मग जो जो शेती करणारा तो कुणबी, आणि मग अशा पद्धतीने सगळ्या समाजातले कुणबी आपण समजू शकतो. मग आता मराठ्यांची जी काही फसगत झालेली आहे, त्यांची जी काही अडचण झालेली आहे की धड तुम्ही आम्हाला खुल्या जातीतला प्र प्रवर्ग मानता आणि मग त्याच्यातून आता आम्ही नाहिरे वर्गातले जे काही गरीब आहेत त्यांच्यासाठी आरक्षणासाठी तुम्हाला कायदेशीर अडचण येते ना बाबांनो, सुप्रीम कोर्टाची येते, कायद्याची येते, पन्नास टक्क्याच्या वर कशी मर्यादा जाऊ दिली नाही पाहिजेत हे तुम्ही आम्हाला सांगताय. पंतप्रधान narendramodi यांनी तर काही विशेष अधिवेशन घेतलं नाही, मग त्यांनी घेतलं असतं तर हे सुप्रीम कोर्टाची जी मर्यादा आहे ती ओलांडून पुढचं आरक्षण देता आलं असतं, सरसकट आरक्षण, मग ते का दिलं नाही? आणि मग आज devendrafadanvis हे कोणत्या तोंडाने बोलत आहे हा प्रश्न येतो. आता हे जे कुणबी जे आहेत तर त्यांच्यासाठी जर प्रमाणपत्र Manoj Jarange Patil मागत आहेत आणि त्यानुसार आरक्षणाची ती मागणी करत आहे, तर छगन भुजबळ यांच्या पोटात दुखायचं कारण काय हा प्रश्न येतोच.
मग आता तू तू मै मै राजकारणाचे जे अंतर्गत आहे, eknathshinde यांचे सगळीकडे बॅनर झळकलेले आहेत. अगदी प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे जाहीरपणे की मराठा स्ट्रॉंग लीडर म्हणजे एकनाथ शिंदे, असं प्रमाणपत्र वंचितच्या नेत्यांनी दिलेलं आहे. अजून काय पाहिजे? मग आता हे राजकारण अजून पुढे पुढे कुठं जाणार आहे? आता ज्या वेळेला जसं महात्मा फुलेंनी म्हटलेलं आहे की maharashtraत राहणारे महारांपासून ब्राह्मणांपर्यंत सगळे जे आहेत ते कोण आहेत? ते मराठे आहेत. पण जे कुणबी आहेत ते वेगळे आहेत. तर ज्या मराठ्यांना अशी लाज वाटते, जे खासा मराठे की आम्ही कुणबी नाही हे लपून ठेवतात आहे, त्यांना खडसावलेलं आहे महात्मा फुलेंनी स्वतः. आता छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली जे आरक्षण दिलं होतं त्याचा वारंवार उल्लेख होतो, हे याची सगळ्यांना माहिती आहे. तर ते काय होतं? सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराजांनी अधिसूचना जारी करून कोल्हापूर दरबारच्या सेवेतील पन्नास टक्के रिक्त पदे मागासवर्गीयांसाठी राखून ठेवली जातील असे जाहीर केले. या अधिसूचनेत बॅकवर्ड क्लासेस ही संज्ञा पाच वेळेला वापरलेली दिसली तरी दोन ऑगस्ट एकोणीसशे दोन रोजी संस्थांच्या राजपत्रात प्रसिद्ध झालेला मराठी तजुर्मा वाचल्यास मागास वर्ग म्हणजे मागास वर्ण किंवा मागास जाती असा शाहू महाराजांनी त्या संज्ञे संज्ञेचा अर्थ केलेला असल्याचे स्पष्ट जा दिसते. मराठी अधिसूचनेच्या अखेरीस पुढील खुलासा केलेला आढळतो. आता तो फार महत्वाचा आहे, तो लक्षात घ्या. मागासलेल्या वर्णांचा अर्थ ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे गेलेले वर्ण खेरीज करून सर्व वर्ण असा समजावा. याचा अर्थ राखीव जागा मराठ्यांसकट सर्व ब्राह्मणेतरांसा ब्राह्मणेतरांसाठी होत्या. लक्षात घ्या, राखीव जागा मराठ्यांसकट सर्व ब्राह्मणेतरांसाठी होता. म्हणजे जे ब्राह्मण नाहीत, उरलेले जेवढे आहेत त्यांच्यासाठी राखीव जागा. परंतु आज राज्याच्या कानाकोपऱ्यात सुरू असलेला मराठा आरक्षण आंदोलनस्थळी शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसते, पण राजर्षी शाहू महाराजांची नाही वगैरे हे असं म्हटलेलं आहे पुढे लेखामध्ये. तर आता मुख्य प्रश्न आहे म्हणजे मग आता जसं मी ठणकावून नेहमी जे सांगत असतो की Manoj Jarange Patil एक सर्वसामान्य चेहरा आहे, गरिबीचा चेहरा आहे. ज्या मराठवाड्यातून आंदोलन सुरू झालं त्या मराठवाड्यामध्ये maharashtra त ज्या गेल्या अकरा बारा महिन्यांमध्ये ज्या आत्महत्या झाल्या तीन हजार साडेतीन हजार, त्याच्यापैकी हजार बाराशेच्या आत्मा बाराशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या या मराठवाड्यात झालेल्या आहे. मग अशा गोरगरीब मराठ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मनोज जरांगे पाटलांकडे पहा. मग तो मराठा आरक्षण मागतोय का कुणबी प्रमाणपत्र मागतोय हे थोडं बाजूला ठेवा. आणि मग ही ही परिस्थिती आहे. आणि मग त्या परिस्थितीने मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने एक सर्वसामान्यांच्या घरातला, गरीब समाजातला, गरज गरजवंत समाजातला एक नेता पुढे उभा राहिलेला आहे. आता याच्याविषयी आपल्याला बरंच काही बोलायचं आहे, ते आपण उद्या बोलू. कारण की जसं ईडीग्रस्त आणि पीडीग्रस्त, म्हणजे आता ईडीग्रस्त म्हणजे कोण, सगळे जे भारतीय जनता पार्टीमध्ये आता सध्या जे जाऊन बसायला लागलेत पटपट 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 की आपल्याला बेड्या नको पडायला, ईडीच्या बेड्या नको, ते ईडीग्रस्त. आणि पीडीग्रस्त कोणता, गोर गरीब समाज. तर याच्यावर काय मात्रा निघू शकते खऱ्या अर्थाने? मग हे तुमचं जे काही चाललेलं आहे कायद्याचं इकडं तिकडं राजपत्रित मसुदा केला काय, मग काय मिळालं? काहीच मिळालं नाही ते आरक्षण. हे नुसती फसवणूक झाली जरांगे पाटलाची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काहीच केलं नाही, हे नुसतंच आपलं त्यांचं बोळवण केलेले आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून उपयोग मागे मागे होते आणि त्यांनीच हे सगळं स्क्रिप्ट लिहून हे घडून आणलेलं आहे असं बोललं जायला लागलेलं आहे. आणि मग ते हलक्या आवाजात नाही, ते सगळीकडं मध्यम माध्यमांमध्ये पसरवलं जात आहे की ज्या वेळेला devendrafadanvis यांच्या गृह खात्याच्या पोलिसांनी अंतरवाली सराटीमध्ये लाठीमार केला, छर्रे उडवले, ते छर्रे आणि त्या जखमी झालेल्या लोकांना त्यांची शुश्रूषा म्हणजे आरोग्य सेवा कुणी पुरवली, तर ती पुरवली एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय निधीने. मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय निधी, ज्याचे मंगेश चिवटे हे प्रमुख आहेत, आणि ते चिवटे पहिल्यापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे व्यवस्थित त्यांनी एक संवादक म्हणून काम केलेलं आहे. आणि मग हा जो काही पेटलेला मराठा समाज आहे, ज्याच्या पोटातली भूक डोक्यात गेली आणि मग ते क्रांती करायच्या दृष्टीने mumbai कडे निघाले होते, त्यांना त्यांच्या मनासारखं दिल्याशिवाय याच्यातून मार्ग निघणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ते पटलं आणि त्यांनी ते करून दाखवलं.
मग आता बाय आपल्या सोयीनुसार बोलायचं, दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या सोयीनुसार बोलायचं, कधी असं बोलायचं तसं बोलायचं, हेही बोलायचं तेही बोलायचं. मग कसं आहे, नाही नाही ते मुख्यमंत्री आमचे ते करतात ते योग्य करतात ते असंही म्हणायचं. दुसरीकडे इकडून वेगवेगळ्या पद्धतीने हवा द्यायची वेगवेगळ्या प्रश्नांना, असं सगळं ते चालू आहे. अंतर्गत राजकारण आहे, पक्षापक्षांमध्ये राजकारण आहे, त्या तुमचं राजकारण होतं पण आमचा जीव जातो असं म्हणत हा गोरगरीब मराठा समाज रस्त्यावर उतरलेला होता आणि आहे. तर आता ह्या राजपत्रित अधिसूचनेच्या मसुद्याचं रूपांतर अध्यादेशामध्ये ज्या वेळेला होईल त्यावेळेला पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर Manoj Jarange Patil विजयी सभा घेणार आहेत, तर त्या सभेला आपण शुभेच्छा देऊयात आणि आता थांबूयात. आपण आपल्याला जे वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.